कारण बरी शेतात तरी बसली.
बसत नाही जास्त खाऊ.
पलीकडे जाळ लावतो नको. पलीकडे जाऊ नको, इकडे
नाही नाही, इकडं वरून
ते इकडे पुढे इकडे फुटायचं होतं.
मला तुम्हाला गोदडे घ्या की एक. इथं आहे एक गोदडे. तुम्हाला ते गिरनावची फारी द्या का? इथं फारी आहे की फारी बिरी घ्या इथं. फारी बिरी आहे, खाली टाका.
गोदडं पण झालं.
फारी आहे की हे का एवढ्या फारी आता की आपल्या गिरनावची देऊ का खाली आपल्या तिकडे एवढी मोठी.
एक नका बसा एकच. एक गोदड्याने एक बस झाली आपल्याला.
चला, स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या के टी स्पर्धा गुरु या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. आज आपण पाहणार आहोत भारताचे मित्रांनो तुमचं आपल्या के टी स्पर्धा गुरु या यूट्यूब प्लॅटफॉर्म आज आपण पाहणार आहोत भारताचे भौगोलिक स्थान. या भारताच्या भौगोलिक स्थानामध्ये भारता भारत उत्तरेला हिमालय पर्वतरांगाने वेढलेला आणि दक्षिणेला हिंदी महासागराने सीमित आहे. त्यानंतर तिकडे आवाज करा. त्यानंतर अक्षांश त्यानंतर अक्षांश आठ अंश सेल्सिअस चार ते सदतीस अंश सेल् सहा उत्तर. ठीक आहे. त्याच्यानंतर रेखांश अडतीस सात ते सत्त्याण्णव पंचवीस. चला पुढे भारताचं क्षेत्रफळ. क्षेत्रफळ भारताचे एकूण क्षेत्रफळ बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर. जगातील सातवे मोठे राष्ट्र. एकूण भूप्रदेश प्रदेशाच्या दोन पॉईंट चार टक्के भाग भारत व्यापतो. राज्य आणि केंद्रशासित प्रदेश अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. सीमा उत्तर आणि उत्तर आणि उत्तर पश्चिमेला चीन, नेपाळ, भूतान, पाकिस्तान, पूर्व बांगलादेश, म्यानमार, दक्षिणेला श्रीलंका, पालकी सामुद्रधुनी याच्यामुळे श्रीलंका आणि भारत वेगळं होतं. हे जरा मी फास्ट फास्ट घेतो कारण मी पहिल्या लेक्चरला घेतलं होतं. त्या प्रमुख नद्या गंगा, ब्रह्मपुत्रा, सिंधू, नर्मदा, गोदावरी, कृष्णा, कावेरी. पर्वतश्रेणीमध्ये हिमालय, माउंट एव्हरेस्ट आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस, कांचनगंगा आठ हजार पाचशे छप्पन. अरवली पर्वत स हां आता पहा, अरवली पर्वत हा सर्वात जुनी पर्वतरांग आहे, लक्षामध्ये ठेवायचं. विंध्य आणि सातपुडा उत्तर दक्षिण विभागणी करणाऱ्या पर्वतरांगा. पठारे आणि मैदाने. उत्तर भारताचे गंगा ब्रह्मपुत्र मैदान, सुपीक जमीन, दख्खनचे पठार, बेसाल्ट खडक, काळी मृदा, थर वाळवंट, राजस्थान. ठीक आहे. हवामानाचे प्रकार, उष्णकटिबंधीय मान्सून हवामान. त्याच्यानंतर उन्हाळा मार्च जून, पावसाळा जून सप्टेंबर, हिवाळा नोव्हेंबर आणि फेब्रुवारी. नैसर्गिक संसाधने कोळसा झारखंड छत्तीसगड, लोहखनिजे ओडिसा छत्तीसगड, बॉक्साईट झारखंड ओडिसा, सोनं कर्नाटकमधील कोलार खान. त्यानंतर वि जैवविविधता आणि वन्यजीव. राष्ट्रीय उद्याने सर्वात मोठे उद्यान जिम कार्बोनेट उद्यान उत्तराखंड, सुंदरबन सर्वात मोठे दलदलीचे जंगल. ओके. त्याच्यानंतर प्रमुख प्राणी वाघ, हत्ती, गेंडा. हा आता मात्र इथनं परत सुरुवात करायचं. आता सर्वांनी लक्ष घ्या. ओके. आता शांततेने पहा, कारण हे पहिला जो भाग मी एवढा फास्ट घेण्याचं कारण काय, मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी हे घेतलं होतं, थोडा टेक्निकल इश्यू आला होता माझ्या मो याला, त्याच्यामुळे मी फास्ट फास्ट घेतला. आता पहा, चला सर्व आले, किती जण आहेत? तर एकोणीस जण. भारताचे भौगोलिक स्थान, खंड व स्थिती. भारत आशिया खंडाच्या दक्षिण भागात स्थित आहे. कुठे? आशिया खंडाच्या दक्षिण भागामध्ये. तो उत्तरेस हिमालय पर्वतरांगांनी वेढलेला आहे आणि दक्षिणेस हिंदी महासागराने. ओके. त्याच्यानंतर अक्षांश आणि रेखांश. भारत आठ आठ अंश चार उत्तर ते सदतीस अंश सहा उत्तर अक्षादरम्यान पसरलेला आहे. देश अडुसष्ट अंश सात पूर्व ते सत्त्याण्णव अंश पंचवीस पूर्व रेखा पूर्वरेखा रेषादरम्यान आहे. ओके. क्षेत्रफळ, भारताचं क्षेत्रफळ लक्षामध्ये ठेवायचं, परीक्षेला प्रश्न येतो, गल्लीपासून दिल्लीपर्यंत हा प्रश्न परीक्षेला आलेलाच आहे. तर परीक्षेचा विषय असा आहे का बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर भारताचं क्षेत्रफळ आहे. जगातील भारत हा सातव्या क्रमांकाचा सर्वात मोठा देश आहे आणि लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून जगातला सर्वात मोठा देश आहे. लक्षामध्ये, भारताने या दोन हजार एकवीसच्या जनगणनेमध्ये भारताने चीनला मागे टाकले.
पुढे उत्तर दक्षिण आणि पूर्व पश्चिम विस्तार. उत्तर ते दक्षिण, उत्तर ते दक्षिण म्हणजे उत्तर कुठे? जम्मू काश्मीर ते कन्याकुमारीचं अंतर आहे आपलं तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर. आणि पूर्व ते पश्चिम अरुणाचल प्रदेश ते गुजरात यांचं याला पूर्व पश्चिमला म्हटलं जातं दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर. ओके. पुढे सीमावर्ती देश. भारताचे सात देशांशी भूसीमा आहे. तर कोणकोणते आहेत पाहून घ्या. उत्तर व ईशान्य चीन, नेपाळ, भूतान. पश्चिम पाकिस्तान, अफगाणिस्तान. पूर्व बांगलादेश आणि म्यानमार. आता पहा, ह्या बांगलादेशबद्दल सांगतो तुम्हाला. भारताची सर्वाधिक सीमा बांगलादेशमध्ये लाभलेली, म्हणजे भारताला सर्वाधिक सीमा आहे बांगलादेश राष्ट्राची लाभलेली आहे. त्याच्यामुळे सर्वाधिक जास्त घुसखोर भारतामध्ये बांगलादेशामधनं येतात. आलं लक्षामध्ये? समुद्र किनारा. भारताचा समुद्र किनारा सात हजार पाचशे सोळा किलोमीटर आहे. सर्वाधिक समुद्र किनारा गुजरात या राज्याला लाभलेला आहे. तुम्हाला समुद्र किनाऱ्यावरील बंदरांचे नाव सुद्धा परीक्षेला येऊ शकतात, लक्षामध्ये ठेवायचं. तिन्ही बाजूने पश्चिमेस अरबी समुद्र आणि दक्षिणेला पूर्वेस बंगालचा उपसागर आणि दक्षिणेला हिंदी महासागर आहे. प्रमुख बेटे व द्वीप द्वीपे अंदमान निकोबार बेटे, बंगालचा उपसागर, लक्षद्वीप बेटे, अरबी समुद्र. हा प्रमुख ट्रॉपिकल वर्तुळ कर्कवृत्त भारताच्या आठ राज्यातून गेलेला आहे. ह्या आठ राज्यामध्ये गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा, मिझोराम. हे पाठ करण्यापेक्षा सरळ सरळ एक क्लुप्ती क्लुप्ती देतो, ती क्लुप्ती पाठ करा. त्या क्लुप्तीचं नाव आहे मित्र माझा राघूछाप. ओके. भारताची प्रमाण वेळ I S T Indian Standard टाईमनुसार भारताची प्रमाण वेळ ब्याऐंशी ब्याऐंशी अंश तीस पूर्व रेखांशावर आधारित आहे. तो उत्तराखंड, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिसा आणि आंध्र प्रदेशाच्या माध्यमातून जातो. भारताची आता राजकीय विभागणी कशी झालेली आहे पहा. भारतात अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहे. निष्कर्ष, भारताचे भौगोलिक स्थान त्याच्या हवामान, संस्कृती, व्यापार तसेच भूराजकीय परिस्थितीवर डिपेंड आहे.
पुढे उत्तरेला हिमालय पर्वत आणि दक्षिणेला महासागर असलेल्या या देशाचा भौगोलिक विस्तार अत्यंत महत्त्वाचा आहे. भारताचे क्षेत्र आणि क्षेत्रफळ नवा मुद्दा आलाय. एकूण क्षेत्रफळ, भारताचे एकूण क्षेत्रफळ बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे चौसष्ट कि चौस त्रेसष्ट चौरस किलोमीटर आहे, जे जगाच्या एकूण भूभागाच्या दोन पॉईंट चार टक्के आहे. जगातील स्थान क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारत जगातील सातवा मोठा देश आहे. खंडातील स्थान भारताचे तिसऱ्या क्रमांकाचे. पहिलं स्थान आहे रशियाचं, दुसरं चायनाचं आणि तिसरं भारताचं. त्याच्यानंतर उत्तर दक्षिण विस्तार, भारताचा उत्तर ते दक्षिण विस्तार तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर ते आणि पूर्व पश्चिम दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर. ओके. सीमावर्ती देश सात हे आपण पाहिले. समुद्र किनारा सात हजार पाचशे सोळा किलोमीटर. त्याच्यानंतर किती जरी फास्ट घेतलं तरी जे आज प्रेझेंट आहेत लेक्चरला त्यांना मी लगेच आज पी डी एफ पाठवतो त्या त्या लेक्चरची आणि ह्या लेक्चरची. स्वप्नील पी डी एफ पाठवतो बेटा तुला हा लगेच. पुढे समुद्रकिनारा, लांब समुद्रकिनारा आहे. पश्चिमेस अरबी समुद्र, पूर्वेस बंगालचा उपसागर आणि दक्षिणेस हिंदी महासागर वेढलेला आहे. राजकीय विभागणी भारतामध्ये अठ्ठावीस राज्य आहेत की सात आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. ओके, हे स्किप करतो थोडं. हां, वनक्षेत्र एकूण क्षेत्रफळाच्या सुमारे एकवीस पॉईंट एकाहत्तर टक्के आहे. हे परीक्षेला प्रश्न येतो वन विभागाच्या. निष्कर्ष, भारताचा भूप्रदेश विविधतेने नटलेला आहे आणि त्याचा विस्तार त्याच्या हवामान, शेती, व्यापार, संरक्षण आणि संपूर्ण जगातील महत्त्व ठरवतो. ओके, पुढे भारताचे एकूण क्षेत्रफळ. दख्खनचं पठार, किनारी प्रदेश, पूर्व पश्चिम किनारा. आपण आता पाहणार आहोत भारतातील भूप्रदेश मुख्यत्वे पाच भौगोलिक भागांमध्ये विभागला जातो. त्याच्यामध्ये हिमालय पर्वतश्रेणी उत्तरेमध्ये आहे, उत्तर भारतीय गंगा मैदान, दख्खन पठार, किनारी प्रदेश, पूर्व पश्चिम किनारा, द्वीपे अंदमान निकोबार व लक्षद्वीप. कृषी क्षेत्र भारतातील पंचावन्न टक्केपेक्षा जास्त भाग भूभाग शेतीसाठी वापरला जातो, जो जगातील सर्वाधिक शेतीयोग्य जमिनीपैकी एक आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेला हा प्रश्न आलेला आहे जुन्या काळात. भारतामध्ये वनक्षेत्र क्षेत्रफळाच्या दृष्टीने एकवीस पॉईंट एकाहत्तर टक्के भाग जंगलाने व्यापलेला आहे. ओके, निष्कर्ष जर काढायचा जर म्हटला तर भारताचा भूप्रदेश विविधतेने नटलेला आहे.
आणि त्याचा विस्तार त्याच्या हवामान, शेती, व्यापार, संरक्षणवर संपूर्ण जगातील महत्त्व ठरवतो. ठीक आहे. आता पाहायचं भारतातील राज्य, केंद्रशासित प्रदेश आणि आणि राजधान्या आणि त्यांच्या भाषा. ओके, चला पुढे पहा. स्वप्नील आणि सौरभ हे दोघंच दिसत आहेत आज, बाकीचे कुठे गेले? हम्म? चला, आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशची राजधानी अमरावती, भाषा तेलुगू. अरुणाचल प्रदेश इटानगर, भाषा इंग्रजी. आसाम दिसपूर, भाषा आसामी. बिहार पटना, भाषा हिंदी भोजपुरी. छत्तीसगड रायपूर, हिंदी गोंडी. कोकण पणजी, कोकणी आणि मराठी. गुजरात गांधीनगर, गुजराती. हरियाणा चंदीगड, हिंदी. त्याच्यानंतर हिमाचल प्रदेश शिमला हिंदी. झारखंड रांची हिंदी. कर्नाटक बँगलोर कन्नड. केरळ तिरुवनंतपुरम मल्याळम. मध्य प्रदेश भोपाळ हिंदी. ओके, पुढे पाहायचं आपल्याला मध्य प्रदेश भोपाळ हिंदी झालं. महाराष्ट्र मुंबई आणि भाषा कोणती असेल? मराठी. मणिपूर इम्फाळ मणिपुरी किंवा मणिपुरीला मैतई सुद्धा असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर मेघालय शिलाँग इंग्रजी. मिझोराम आयझॉल मिझो. नागालँड कोहिमा इंग्रजी. ओडिसा भुवनेश्वर ओडिसा. पंजाब चंदीगड पंजाबी. राजस्थानची राजस्थान रा र जयपूर हिंदी. सिक्कीम गंगटोक नेपाळी किंवा इंग्रजी. तामिळनाडू चेन्नई तामिळ. तेलंगणा हैदराबाद तेलुगू. त्रिपुरा आगरताळा बंगाली कोक बोरेक. उत्तर प्रदेश लखनौ हिंदी. उत्तराखंड देहरादून हिंदी. पश्चिम बंगाल कोलकाता बंगाली. ठीक आहे. त्याच्यानंतर हे केंद्रशासित प्रदेश पहा. अंदमान निकोबार बेटे पोर्ट ब्लेअर हिंदी इंग्रजी. त्याच्यानंतर चंदीगड. हा चौथा कोणाला आता? स्वप्नील, सौरभ. दुसरं कोण आहे रे? बाकीचे कुठे गेले?
स्वप्नील, सौरभ, बाकीचे कुठे गेले बेटा? चला, केंद्रशासित प्रदेशामध्ये अंदमान निकोबार. लगेच तुमचं लेक्चर झालं का लगेच तुम्ही काय करायचं, मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा, मी तुम्हाला लगेच पी डी एफ देऊन टाकतो. ठीक आहे. घाईघाईमध्ये पी डी एफ बनवली, मी गावाकडे आहे तरी मला बा चला कशाला स्किप करायचा व्हिडिओ म्हणून मी आज लेक्चर म्हणून लेक्चर घेतलोय, शेतात येऊन बसलोय मी. हम्म चंदीगड चंदीगड पंजाबी आणि हिंदी. दादर नगर हवेली, दीव दमन दमन गुजराती हिंदी. लक्षद्वीप कवरती मल्याळम. दिल्ली राजधानी क्षेत्र दिल्ली हिंदी पंजाबी उर्दू इंग्रजी. जम्मू काश्मीर श्रीलंका सॉरी जम्मू काश्मीर श्रीनगर उन्हाळी आणि जम्मू हिवाळी उर्दू हिंदी डोगरी. डोंगरी नाही हा, डोगरी. टाकतो ना मी मॅसेज कोण कोण नव्हतं ते. कोण कोण नाही? कुणाल नाही, देवानंद नाही, रणजित नाही, हितेश नाही, समीर नाही. त्यानंतर त्यानंतर त्या शेख मॅडम पण नाहीत. पुढे लक्षद्वीप कवरती मल्याळम. दिल्ली राष्ट्रीय राजधानी क्षेत्र नवी दिल्ली हिंदी पंजाबी उर्दू इंग्रजी. तो बादल पण नाही, बादल. जम्मू काश्मीर झालं. परत लडाख लेह लडाखी हिंदी आणि इंग्रजी. पद्दुचेरी पद्दुचेरी तामिळ तेलुगू मल्याळम आणि फ्रेंच. इथं इथं फ्रान्साचं वस्ती होती त्याच्यामुळे इथं फ्रेंच आहेत. ओके. पुढे पुढे याचा निष्कर्ष काय? भारत विविध भाषिक आणि सांस्कृतिक परंपरा असलेला देश आहे. प्रत्येक राज्य केंद्रशासित प्रदेशाची स्वतःची राजधानी आणि प्रमुख भाषा आहे. त्या भागातील संस्कृती आणि परंपरेचे प्रतिनिधित्व करते. ठीक आहे. आता पहा, आता पहा, भारताची राज्य आणि त्यांची भौगोलिक सांस्कृतिक वैशिष्ट्ये. चांगला धडा आहे, मोठा साठ पानाचा धडा आहे. हे साठ पाना जवळपास पाचशे प्रश्न इथं कव्हर होतात आणि चार जण येऊन बसले इथं फक्त. भारताची राज्य आणि त्याची सांस्कृतिक भौगोलिक सांस्कृतिक वैशिष्ट्ये. उत्तर भारत. आता हे उत्तर भारत आहे ना, उत्तर भारतामध्ये कोणतं राज्य आहे ते उत्तर प्रदेश. त्याचं वैशिष्ट्य काय? गंगा आणि यमुना नदीचे मैदान, अयोध्या नदी, अयोध्या मंदिर, वाराणसी सारखी तीर्थस्थळे, तिथं कुंभमेळा पण होतो. आता प्रयागराजचा कुंभमेळा झाला बघा, झाला ना. त्यानंतर कथक नृत्य प्रसिद्ध. पुढे पंजाब. पंजाबला पाच भूमीचा पाच नदीचा प्रदेश, त्याच्यामुळे पंजाब हे नाव पडलं. पंजाब हे रा-, राज्य पाकिस्तानमध्ये पण आहे आणि भारतामध्ये पण आहे. ज्यावेळेस भारताची फाळणी झाली, डिवायडेशन झालं, त्यावेळेस पंजाबचा सुपीक भाग हा पाकिस्तानमध्ये गेला आणि तागाचा सुपीक भाग हा बांगलादेशमध्ये गेला. त्याच्यामुळे आपण या पिकाच्या दृष्टिकोनातून जागतिक स्तरावर मोठ्या प्रमाणामध्ये मागे आलोय. ठीक आहे. पुढे पंजाबमध्ये सुपीक मैदान, गहू उत्पादनासाठी प्रसिद्ध, भांगडा आणि गिद्धा नृत्य, लंगर संस्कृती. बा हे पंजाबी लोक लंगर संस्कृती करतात. गुरुद्वाऱ्यामध्ये कधी जर गेलात तर पहा यांच्या, यांच्याकडे लंगर असते, जेवायला देतात. हिमाचल प्रदेश, हिमाचल प्रदेश तर आवाज कमी करा. हिमाचल प्रदेश हिमा हिमालयन पर्वतरांगांमध्ये वसलेले पर्यटनासाठी प्रसिद्ध कुल्लू मनाली, डलहौसी, लोसर आणि दशेरा सण. हे कुल्लू मनाली पहा हनीमूनसाठी प्रसिद्ध आहे, लग्न झाले की हनीमून. त्याच्यानंतर राजस्थान, थार, थारचा वाळवंट आहे. ज्या थार वाळवंटाच्या नावावरून थार नावाची एक जीप निघालेली आहे बघ, जिप्सी म्हणतात तिला. ठीक आहे. पुढे पुढे जयपूर गुलाबी शहर, जोधपूर मिठाईचं शहर, जैसलमेर वाळवंटातील शहर, असे ऐतिहासिक शहर. राजस्थानी लोकनृत्य, कठपुतळी कला, पुष्कर उंट महोत्सव. आता पूर्व भारतात येऊ. पूर्व भारतामध्ये बिहार येते. बिहारामध्ये काय, गंगा नदीच्या किनारी वसलेले नालंदा विद्यापीठ. हे नालंदा विद्यापीठ एवढं मोठं बौद्ध बौद्ध संस्कृतीचं विद्यापीठ होतं की त्या काळामध्ये सनातन्यांनी हे जाळलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये जगातील अनेक राज राजकुमार या नालंदा विद्यापीठामध्ये शिकायला यायचे.
तर हे नालंदा विद्यापीठ आहे. छटपूजा विशेष महत्त्वाची. पश्चिम बंगाल सुंदरबनचे मॅनग्रोव्ह जंगल, दार्जिलिंगचा चहा, दुर्गापूजा, रवींद्र संगीत प्रसिद्ध. आसाम, आसामची ब्रह्मपुत्रा नदीचा प्रदेश, चहा उत्पादन उत्पादनासाठी प्रदेश प्रसिद्ध. बिहू महोत्सव, सत्रीय नृत्य. अरुणाचल प्रदेश पर्वतीय प्रदेश, तवांग मठ आणि मोनाप जमातीचे पारंपरिक नृत्य. आता येऊ पश्चिम भारतात. पश्चिम भारतामध्ये महाराष्ट्र, पश्चिम घाट, कोकण किनारपट्टी, गणेशोत्सव गणेशोत्सव लावणी नृत्य, वारकरी संप्रदाय. गुजरात, गुजरातीत आलो आपण गुजरातीत. महाराष्ट्रामध्ये पश्चिम घाट, कोकण किनारपट्टी, गणेशोत्सव, लावणी नृत्य, वारकरी संप्रदाय महाराष्ट्रामध्ये. हा, गुजरातचं गीर जंगल, कच्छचे रण, गरबा, दांडिया नृत्य, पतंग महोत्सव प्रसिद्ध. गोवा समुद्रकिनारे आणि पश्चिम घाट, कॉर्निव्हल फेस्टिवल. गोवा म्हणल्यानं सांगायचं काम नाही तुम्हाला, गोव्याला कशाला जाता? फेस्टिवलला. क्रिसमस मोठ्या थाटात साजरा होतो. आता येऊ दक्षिण भारतात. दक्षिण भारतामध्ये कर्नाटक. कर्नाटकमध्ये काय? पश्चिम घाटाचा भाग, कॉफी आणि मसाले, मैस मैसूर दसरा, यक्षगान नृत्य प्रसिद्ध. केरळ बॅकवॉटर प्रदेश, नारळाची झाडे, कथकली, मोहिनीअट्टम, ओनम सण विशेष. तामिळनाडू तंजावर मंदिर वास्तुकला, कावेरी नदी खोरे, भरतनाट्यम, जलिकट्टू महोत्सव. आंध्र प्रदेश आणि तेलंगणा कृष्णा. त्याच्यानंतर गोदावरी नदीच्या खोऱ्यामध्ये विकसित कुचिपुडी नृत्य, बत्तुकम्मा, हे बतकम्मा नावाचं, याला बत्तुकम्मा दिलं, बतकम्मा सण प्रसिद्ध. मध्य भारतात येऊ. मध्य भारतामध्ये विंध्य पर्वतरांग, कान्हा आणि बांधवगड राष्ट्रीय उद्यान, मध्य प्रदेश एम पी. खजुराहो मंदिर, भीमटेका गुफा. आता येऊ छत्तीसगडमध्ये घनदाट जंगल, आदिवासी संस्कृती, बस्तर दशहरा, पंडवानी नृत्य प्रसिद्ध. नक्षलाईट राज्य मोठ्या प्रमाणामध्ये, प्रचंड प्रमाणामध्ये इथं नक्षलवाद्यांच्या चकमकी होतात. आता येऊ ईशान्य भारतामध्ये, सेवन सिस्टर म्हणतो आपण याला. सेवन सिस्टरमध्ये मणिपूर, लोकतक सरोवर, संगाई हरण प्रसिद्ध. हे संगाई हरण जे आहे ना, कुत्र्यासारखं भुकते म्हणून याला संगाई हरण म्हणतात. मणिपुरी नृत्य, याकेई महोत्सव, मेघालय चेरापुंजी, मास्क महोत्सव, खाशी आणि गारो जमातीची परंपरा. नागालँड नागा जमी जमातीची संस्कृती, हॉर्नबिल महोत्सव प्रसिद्ध. ठीक आहे. भारताच्या विविधतेमध्ये एकता दर्शवणारा हा समृद्धी वारसा होता. अशा पद्धतीने भारताच्या भौगोलिक दृष्टिकोनाचा आपण व्यवस्थितरित्या अभ्यास घेतलेला आहे. याच धड्यावर उद्या मी पाचशे वन लायनर प्रश्न काढतो आणि रो साडेनऊ वाजता उद्या परत लाईव्ह येतो. तर सर्वांनी या ठिकाणी सांगा, मी सर्वांना उद्या पर्सनली फोन करतो आणि बोलतो. ठीक आहे. सौरभ आणि स्वप्नील दोघांनी मला व्हॉट्सअपला हाय करा बेटा, मी तुम्हाला लगेच पी डी एफ सेंड करतो. तर आता या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.